गंगापूर शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील गोदावरी कॉलनीत प्रचारासाठी गेलेल्या उमेदवारांना गुरुवारी स्थानिक नागरिकांच्या तीव्र नाराजीला सामोरं जावं लागलंय. गेल्या 8 वर्षापासून नगरपरिषद प्रशासनाकडून झालेल्या दुर्लक्षामुळे नागरिकांनी आपल्या भावना उमेदवारांसमोर स्पष्टपणे मांडत रोष व्यक्त केला. स्थानिकांच्या मते गंगापूर नगरपालिका प्रशासनानं स्वच्छता आणि मूलभूत सुविधांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. अनेक तक्रारी केल्या तरीही कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं दररोजच्या समस्यांचा सामना करावा लागत असल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. या भागातून निवडणूक लढवत असलेल्या राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या उमेदवार महिला सुवर्णा संजय जाधव यांनी नागरिकांना आश्वासन दिलंय की आम्हाला एक संधी द्या, आम्ही या भागातील सर्व समस्यांचं निराकरण प्राधान्यानं करू. प्रभाग क्रमांक 2 उमेदवार महिला सुवर्णा संजय जाधव व उमेदवार योगेश बाळा लक्ष्मण सिंग राजपूत यांना या प्रभागामध्ये चांगला नागरिकांनी प्रतिसाद दिला आहे. स्थानिकांच्या या संतप्त प्रतिसादामुळे प्रभाग क्रमांक 2 मधील निवडणुकीचं वातावरण अधिक तापलं असून आगामी नगरपरिषद निवडणुकीत याचा थेट परिणाम पाहायला मिळू शकतो. प्रभाग क्रमांक 2 उमेदवार महिला सुवर्णा संजय जाधव व उमेदवार योगेश बाळा लक्ष्मण सिंग राजपूत यांना या प्रभागामध्ये चांगला नागरिकांनी प्रतिसाद दिलाय.
काय म्हणणं आहे तुमचं?
आम्हाला खूप यांना सामोरं जावं लागेल. माझी लहान लहान मुलं आहे, त्यांना पण 2-4 वेळेस डेंग्यू झाला, 15 दिवसाला हॉस्पिटलमध्ये जावं लागते.
किती दिवसापासून तुम्ही हे समस्या आहे तुमची?
म्हणजे आमच्या माझ्या लग्नाला 8 वर्ष 7 वर्ष झाले, पण जेव्हापासून मी आले तेव्हापासून ही समस्या आहे.
नगरपालिकेमध्ये गेले होते?
हो, गेले होते.
काय म्हटले ते?
करू म्हणते पण कुणीच काही करत नाही.
घाणेचं साम्राज्य गेल्या 8 वर्षापासून निवडणूक न झाल्यामुळं नागरिकांच्या अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. आज आमच्याबरोबर काही नागरिक पण आहे आणि उमेदवार पण आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काका, काय म्हणणं आहे तुमचं? या प्रभागामध्ये आपण राहत आहे आणि किती वेळ या प्रभागात स्वच्छतासाठी तुम्ही नगरपालिकामध्ये प्रशासन होतं गेले आणि काय काय आहे झालेलं आहे?
2 वर्षापासून प्रशासनाकडं चकरा मारतोय. ते प्रत्येक वेळेस सांगताय 12 लाख सँक्शन आहे तुमच्या नालीसाठी, तुमची नाली आम्ही नाले टाकून असं क्लिअर करून देऊ काय, पण 2 वर्षापासून कुठलंच काम झालं नाही काय. प्रत्येक 8 दिवसाला 15 दिवसाला अधिकारी येऊन चकरा मारायचे, दुसरं काहीच काम केलं नाही त्यांनी प्रशासनानं.
आता निवडणूक सुरू झालेली आहे, काय काय राहणार तुमचा अजेंडा, काय पाहिजे?
हां, म्हणजे अजेंडा काय, जो आमचं काम करेल त्याला निवडून देऊ आम्ही काय. ज्यांनी आमचं हे समस्या सॉल्व केली, जे या वार्डात आजपर्यंत जे कामं नाही झाले, ज्यांनी करतील किंवा करून देतील त्यांनाच आम्ही निवडून देणार.
अजून काही महिला आहे या ठिकाणी आलेले, ताई काय म्हणणं आहे आज?
बोलले मी आता काय बोलू.
त्यांनी खूप काही केलं आमच्यासाठी. आजपर्यंत एकही माणसाने इथे येऊन पाहिलं नाही, पण त्या लेडीज होऊन त्यांनी म्हणजे समजून घेतलं ताईंनी या गोष्टी आणि केल्या बी. 2 दिवसात करून सुद्धा दाखवलं आणि भरोसा आहे मला करतीन त्या शब्दाला. त्यांनी दिलेलं आहे मला तो शब्द की करील मी सगळे काम व्यवस्थित. बस मला काही बोलायचं.
काही उमेदवार पण या ठिकाणी जे मतदार मागण्यासाठी आज या प्रभागामध्ये आलेले आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. ताई, काय म्हणणं आहे? गेल्या 8 वर्षापासून निवडणूक झाली नाही आणि आजच्या निवडणूक लागले आणि तुम्ही प्रचारासाठी जात आहे, नागरिकांची अनेक समस्या तुम्ही सोडत आहे आणि सोडणार पण आहे, असे त्यांची म्हणणं आहे.
आपण जी निवडणूकसाठी उभा राहतो तर या समाजसेवेसाठीच राहतो, तर नक्कीच ही मी या जनतेची सेवा कराल. आणि आज जे गटार या ताईंनी सगळ्यांनी ज्या म्हणजे त्या बोलायला सुद्धा इतक्या घाबरून जातात, अक्षरशः इथे साप निघाले, लहान लहान लेकरं खेळतात, वयस्कर लोक असतात, कोणाच्या घरासमोर, कोणाच्या किचनसमोर, कोणाच्या एंट्रीसमोर हे सगळं गटार अक्षरशः म्हणजे खूपच वाईट वाटलं. त्यांना आजार पण झाले त्या दादांना पायांचा. हे खूपच असं विचित्र अशी परिस्थिती वाटत नाही आहे. गंगापूर शहरामध्ये हे राहतात, एखाद्या जंगलात तरी एक निसर्गरम्य वातावरण असतं, पण इथं ते काहीच नाही आहे. खूप भयान असं आहे. अक्षरशः म्हणजे प्राणी येतात, ते साप येतात, ते काळे, ते का अक्षरशः त्यांच्या दारासमोर येत आहे. ह्या गोष्टी काही चांगल्या नाही आहे, खूप भयान आहे. आपण ज्या समाजामध्ये राहतो आहे, ज्या याच्यात राहतो आहे, ज्या निवडणुकी होतात तिथे मग काही आहे का नाही, जनमत आहे का नाही, यांना न्याय आहे का नाही कोणी. आज त्यांनी काकांनी सांगितलं आम्ही वारंवार नगर परिषदेमध्ये जातोय, मग नगर परिषदेमधल्या त्यांना दहशत असायला पाहिजे ना नगराध्यक्षांची किंवा आमदारांची. अरे तुम्ही नुसतं मतं मागताय, आम्हाला कुठं लाज वाटली पाहिजे मतदान मागायला. जर साधारण नागरिकाला जर न्याय भेटत नाही तर असल्या निवडणुका नाही झालेल्या बऱ्या. मी माझ्या गोरगरीब आणि ज्यांच्यापर्यंत कुणी पोचत नाही त्यांच्यापर्यंत मी काम करण्याचा माझा वसा आहे. मी शेवटपर्यंत माझ्या मायमाऊलींच्या मागे राहणार आहे, हेच माझं ध्येय आहे. आज ज्यांचा जो विश्वास आहे या विश्वासाचा मी पात्र ठरेल, हेच मी तुम्हाला सांगू शकते. गंगापूरच्या सर्व महिला भगिनींना आणि जे बेवारस आहे, ज्यांना कोणी नाही त्यांच्या मागे मी असणार आहे.